मित्रांनो नमस्कार, Vastutathastu यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यासाठी मी हा बोलतोय, कारण महिन्यातून तीस ते पस्तीस कुंडल्या ज्या बघितल्या जातात किंवा वास्तू कन्सल्टिंगसाठी जेव्हा बोलवलं जातं तेव्हा बऱ्याच वेळेला असं होतं की दहा ते पंधरा क्लायंटची रिक्वायरमेंट हीच असते की घरामध्ये घटस्फोटाचं वातावरण आहे, मुलीचं होतोय, मुलाचं होतोय किंवा घरामध्ये नवरा बायकोंचा होतोय. तर सर याविषयी आम्हाला मार्गदर्शन करा. मी रेग्युलर या पद्धतीने वास्तू आणि ज्योतिष दोन्ही मार्गदर्शन देत असतो, याच दृष्टीने असतं. मित्रांनो लक्षात घ्या की आपल्याला घटस्फोट होण्याची जी काही कारणं आहेत ती कारणं काय आहेत याविषयीचा व्हिडिओ आहे, कारण हा व्हिडिओ लांब होऊ शकतो, महत्त्वाचा विषय मी सविस्तर बोलतो, तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवा आणि व्हिडिओ छान बघा. खूप बरीचशी माहिती उपयोगी मी तुम्हाला देणार आहे. अभ्यासपूर्वक केलेला व्हिडिओ आहे, घटस्फोट का होतात याविषयी. मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा जन्माला आल्यानंतर ना आपलं चांगलं होण्यासाठी चाळीस चाळीस वर्ष आपण झगडत असतो. बघा, पहिले वय वर्ष पंचवीस पर्यंत शिक्षणात गेले, पुढचे दहा वर्ष करिअर, नोकरी स्टेबल होणे, म्हणजे किती वर्ष झाले झाले साधारणतः पस्तीस ते चाळीस वय आपलं सेटलमेंटला येतं. आपण उपभोगायचे दिवस सुरूही त्या दरम्यानच होतात आणि इथे आपण सेटल होणं खूप गरजेचं असतं या दरम्यान. आताच्या काळामध्ये काय होतंय की सामंजस्य नाही, एकमेकांना समजून न घेणं आणि छोट्या छोट्या गोष्टीवरनं घरामध्ये वादविवाद भांडण होणं, याच्यामुळे लगेचच घटस्फोटाचे विषय घरामध्ये सुरू होतात. तर पहिल्यांदा लक्षात घ्या मित्रांनो, पैसा कमवणं सोपं झालेलं आहे, आरोग्य टिकवणंही सोपं झालं आहे असं मी आता म्हणतो, कारण औषध उपचार, प्रिकॉशन्स, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटी आपल्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती येणारे महत्त्वाचे काही उपाययोजना यांनी आपण काय करतो, आपलं सगळं काही छानपैकी आयुष्य जगतो. म्हणजे जगणं सोपं झालेलं आहे, पैसे कमवणं, एन्जॉय करणं, शिक्षण घेणं सोपं झालं. पण एक गोष्ट मित्रांनो सध्या इतकी अवघड झालेली आहे आणि ही मला आणि माझ्यासारख्या जे मार्गदर्शक आहेत त्यांना जास्त माहिती आहे, कारण या पद्धतीचे प्रॉब्लेम घेऊन लोक येत आहेत आमच्याकडे की सर मुला मुलींचा विवाह टिकत नाही, मुलं एकमेकांशी पटवून घेत नाहीत, लग्न झालं की तीन महिन्यात घटस्फोट, लग्न झालं की महिन्यामध्ये घटस्फोट, लग्न होऊन वर्ष नाही झालं तर मुलगी घरात घरी परत आली आहे, मुलगा दुसरा विवाह करण्याचा प्रयत्न करतोय. हे सगळं का घडतंय? तर ही घटस्फोटाची कारणं मी पाच ते सहा शोधले, ती सविस्तर तुमच्याशी चर्चा करणार आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या हिंदू पद्धतीमध्ये काय सांगितलेलं आहे की आपण लग्न ठरवताना कुंडली पाहणं खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या, आमचा विश्वास नाही, आम्ही पाहत नाही, आमचा आमच्याकडे तसलं काही नसतं असं म्हणणाऱ्यांचे हे प्रॉब्लेम जास्त आहेत.
कारण यांचा यांना जर काही सांगायला गेलं तरी ओव्हर कॉन्फिडन्स, छत्तीस छत्तीस गुण जुळल्यांचं देखील घटस्फोट झालेले आहेत. अरे पण नुसते गुण जुळून उपयोग आहेत का? ॲक्युरेट कुंडली पाहणं गरजेचं आहे. माझ्याकडे जेव्हा कुंडली गुणमेलनासाठी येतात, म्हणजे मॅचमेकिंगसाठी येतात, तेव्हा मी नुसते ॲपवर सत्तावीस गुण जुळलेत, रिजेक्ट केली कुंडली. सव्वीस गुण अठरा छत्तीस पैकी अठरा म्हणजे आपल्याकडे गुण जुळलेत. पण मकरंद सरदेशमुखांनी सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस गुण जुळून सुद्धा कुंडल्या रिजेक्ट केलेल्या आहेत, लग्न करू नका. आणि हे जेव्हा त्यांना सांगितलं तेव्हा अहो आमचे ते गावाकडचे गुरुजी म्हणाले अठ्ठावीस गुण जुळतायत, मग सर तुम्ही हे नको का म्हणताय? अहो गुण जुळणं म्हणजे त्यांचं आयुष्य चांगलं जाणं नाही. वेगळ्या पद्धतीने गुणा त्यांचं सगळं पुढचं जे आयुष्य आहे ते पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये त्यांची महादशा काय चालू आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावरती तुम्ही लग्न करताय. लग्न करणं म्हणजे काय सोपी गोष्ट आहे का? योग्य शुभ मुहूर्त पाहणं गरजेचं आहे. ग्रहांच्या महादशा, त्यांना विवाहाचा काळ अनुकूल आहे का नाहीये. मोठमोठी लोक जी आज आपण बघतो अब्जोपती आहेत, हे सगळं बघून कळतात. आपल्या लक्षात येत असेल की अभिषेक आणि ऐश्वर्या यांचं जेव्हा लग्न झालं तेव्हा मंगळाच्या शांतीसाठी हे मध्य प्रदेशामध्ये गेलेले होते. असे बरेच मोठमोठे अनुभव आपल्याला येतात आणि आपण ऐकतो, म्हणून मोठी लोक मोठी होतात आणि आपण तिथेच राहतो. त्यामुळे लक्षात ठेवा, योग्य वास्तुतज्ञ, योग्य ज्योतिष तज्ञाकडून आपल्याला कुंडली पाहणं गरजेचं आहे. नुसतं ॲपवरती एवढे एवढे गुण जुळले म्हणजे झालं वास्तू, झालं कुंडली मार्गदर्शन असं नवं. कुंडली पाहणं लग्न ठरवताना खूप महत्वाचं आहे. आणि कृपया हे वाक्य डोक्यातनं काढून टाका, आमच्या वेळेला कुठं पाहिली होती कुंडली? अहो पण तुमच्या वेळेला कुंडली पाहिली नव्हती, कारण तुमच्या हातातच नव्हतं लग्न कोणाशी करायचं. तुमचे आई वडील ठरवत होते, कारण तेव्हा आई वडिलांना मान सन्मान, आई वडिलांचा हुद्दा आणि आई वडिलांना जी पॉवर होती आज आपल्याला नाहीये. कारण काय झालंय, मुलं आपल्यापेक्षा जास्त शिकलेली आहेत, मुलं लवकरच साक्षर झालेली आहेत, मुलं अतिशय शहाणी झालेली आहेत आणि लवकर त्यांना पन्नास साठ हजाराचं पॅकेज सुद्धा, अगदी लाखा लाखाचं पॅकेज त्यांना बरोबर वयाच्या बावीशी ते अगदी पंचवीशी पर्यंत त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे ती स्वयंभू स्वयंपूर्ण मुलं झाली आहेत, त्यामुळे त्यांना अडवणारं कुणीही नाही. आपली कंडिशन तशी नव्हती. आमच्या वडिलांनी सांगितलं ही मुलगी आलेली आहे, ही अशी अशी आहे, हे असं असं आहे, आम्ही असं असं पाहिलेलं आहे, इतके इतके गुण जुळतायत आणि या पद्धतीने आजोबांनी तुझी पत्रिका बघून सांगितलेलं या मुलीवर लग्न कर. बस आम्ही लग्न केलं, काहीही पाहिलं नाही. मी स्वतः आज सगळं काही सुंदर छानपैकी चालू आहे. आणि यामध्ये विषय काय येतो की आई वडिलांचाही यामध्ये महत्वाचा विषय. त्यामुळे लक्षात घ्या की कुंडली पाहणं हे अतिशय महत्वाचं आहे.
यानंतर तुमचं जे वास्तूनुसार घर असणं आहे ना, ते देखील इम्पॉर्टंट आहे, कारण तुमच्या घरामध्ये ती मुलगी येते आणि ती मुलगी जी आहे ती रुळली पाहिजे, त्या मुलीला ते घर आवडलं पाहिजे. परवाच एक किस्सा सांगतो. एक क्लायंट आले होते आणि त्यांनी सांगितलं, सर तुमच्याकडे आम्ही कुंडलीचं मार्गदर्शन मुलीचं घेतलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे लग्न ठरलं, लग्न केलं, अतिशय उत्तम झालं, निर्विघ्नपणे जोरदार लग्न झालं, मुलगी अतिशय छान मिळाली, खानदान छान मिळालं, सगळं काय बेस्ट. पण काय झालं, मुलगी घरी आल्यानंतर ना महिनाभरातच किरकिर करायला लागली, वादविवाद करायला लागली, तिला काही इथे आवडतच नाहीये, हे नाहीये, असे सगळे विषय चालू आहे. म्हणून मुलीची सेपरेट कुंडली बघायला ते आले होते. मी त्यांना एकच गोष्ट सांगितली, लक्षात घ्या की तुम्ही त्या मुलीची जी कुंडली आहे त्या कुंडलीनुसार सगळं पाहिलं तर ओव्हरऑल सगळं बेसिक्स बॅलन्स होते. पण मी एक गोष्ट सांगितली की ती जी मुलगी आहे त्या मुलीचं घर अतिशय मोठं होतं, कुंडली पाहून सांगितलं, अतिशय मोठ्या कुळातली आणि तिचं घर मोठं होतं. ते म्हणले सर मोठं नाही, तिचं घर म्हणजे हवेली आहे. आता मला सांगा, ती त्या गावाकडनं हवेलीसारख्या घरातून आज आली आहे आणि तिथे पुण्यामध्ये वारजासारख्या ठिकाणी एका टू बी एच के फ्लॅटमध्ये ती राहतीये. मग महिनाभरात तिला कसं काय, कारण हवेलीमध्ये तिची बेडरूम वेगळी होती, तिचं शूज ठेवायचे वेगळे, कपडे ठेवायचं वॉर्डरोब वेगळं, तर स्टडी टेबल वेगळं, बेड वेगळा, टी व्ही वेगळा, सगळं सुख तिच्याकडे चोवीस वर्ष ती भोगून आली होती. आणि तुमच्या घरात आली आहे, एका रूममध्ये तिने स्वतःला ऍडजस्ट करून घेतलंय. महिनाभरात ती कशी काय ती तुम्हाला आनंद देईल आणि तुम्हीही तिच्याकडनं अपेक्षा करताय. लक्षात घ्या, कोणतीही गाय किंवा कोणतंही जनावर एका कळपातून दुसऱ्या कळपात जातं तेव्हा कमीत कमी महिनाभर किंवा चौदा दिवसाचा टाइम लागतो. कुठल्या शेतकऱ्याला विचारा, नवीन गाय वासरू किंवा जर कळपात आणलं तर लवकर ऍडजस्ट होत नाही. कुठलीही गाडी दहा हजार दहा हजार किलोमीटर झाल्याशिवाय ॲव्हरेज देत नाही. तुम्ही त्या मुलीकडनं अपेक्षा करताच कशी की तुम्ही ती मुलगी पहिल्या महिन्यापासून तुमच्या घरात रुळेल, कारण ती आपल्या आई-वडिलांचं जे छानपैकी कवच कुंडल आहे ते सोडून चोवीस वर्ष तिने आनंद उपभोगलाय किंवा त्यांच्या घरी दुःख उपभोगले. तुमच्या घरात आल्यानंतरनं तुम्ही सगळे तिला नवीन आहात. तुम्ही त्या मुलीसाठी आई वडील आहात हे तुम्ही आता दाखवलं पाहिजे. त्यामुळे लक्षात घ्या, हे सांगितल्यानंतर आज तागायत तरी त्यांचा काही फोन आलेला नाहीये, कारण हे पाहून जवळपास तीन महिने झाले मित्रांनो. त्यांना हे सगळं काउन्सिलिंग करून सांगितलं आणि आज ते त्यांचं काही सगळं काही व्यवस्थित चालू आहे. त्यामुळे एक बेसिक लक्षात घ्या, त्यामुळे आई वडिलांनीही लक्षात ठेवायचं आहे मुलाच्या की ती मुलगी एवढं सगळं सोडून आपल्यासाठी आलेली आहे, मग आपण ॲडजस्ट करून घेणं गरजेचं आहे, आपणही समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्या मुलीनी किंवा त्या मुलांनी दोघांनीही लक्षात ठेवायचं आहे की तुमचं ट्युनिंग जुळण्याच्या दृष्टीने थोडासा वेळ जाणं गरजेचं आहे. कारण लक्षात ठेवा, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी एक गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, ती म्हणजे पेशन्स, पेशन्स आणि पेशन्स. काय म्हणायचं पूर्वीचे लोक, अरे क्या खाना तो दम खाना. आपल्याकडे दमच नाही. पहिल्या दिवसापासून गाडीला चोवीस ॲव्हरेज पाहिजेच. मी घेतलेली कार मला कमीत कमी तीन चार महिने आठ नऊ दहाचा ॲव्हरेज देत होती. मी त्या टाटाच्या नेक्सॉन कंपनीमध्ये जाऊन विचारलं, अरे तुम्ही ऑन पेपर देताय तेवीस तेवीसचा ॲव्हरेज, गाडी मला आठ नऊचा ॲव्हरेज देते. साहेब दहा हजार रुप दहा हजार किलोमीटर होऊ द्या आणि मग सांगा, कारण गाडी रस्त्याला आणि तुमच्या ड्रायव्हिंगला जुळली पाहिजे तेव्हा ते ॲव्हरेज देईल. आणि मित्रांनो खरंच मी अनुभवलं, आज माझी गाडी तेवीस काय सव्वीस सुद्धा ॲव्हरेज देते हायवेला. अरे मग जरा थोडंसं विचार करा. त्यामुळे लक्षात ठेवा, घटस्फोट हा जो काळीमा आहे ना तो आयुष्यात सर्वात वाईट आहे. आणि हे सगळं झालंय ना ती गोरे लोकांच्या त्या इंग्रजी सगळ्या पाश्चात्यकरणाने. कारण आपल्याकडे देवदेव कमी झाले, अध्यात्म कमी झालं, देवाची नावं पोरं घेत नाहीत, देवाचं काही करत नाहीत, प्रॉब्लेम आल्याशिवाय ज्योतिष वास्तू कुठलंही कुंडली दाखवणे पाहत नाहीत. इथे फॉरेन कंट्रीचा ख्रिसमस चांगला मनवला जातो, पण आपल्याकडे नवरात्रामध्ये, लक्ष्मीमध्ये, गणपतीमध्ये इथे देवाला पाया पडत नाहीत. घरामध्ये देवपूजा होत नाही, मी स्वतः पाहिलेलं आहे. देव असे काळे पडलेले आहेत, देव असे म्हणजे कुठेतरी असं कोपऱ्यात एखादा शोकेसमध्ये पडल्याप्रमाणे देवाचे देवघराची अवस्था आहे. हे सगळं मित्रांनो घटस्फोटाच्या कारणांमध्ये आहे. हे थोडं मिक्सअप करून सांगतोय, तुम्हाला याचा फायदा भरपूर होईल. थोडेसे घरातले बदल करा. आता लक्षात घ्या, पुढे आपल्याला वास्तूनुसार घर असणं करणं खूप गरजेचं आहे. कारण घरामध्ये वास्तूच्या नियमानुसार आपलं घर असेल तर त्याचा फायदा काय होतो, घरातील लोकांचं चांगलं होतं. मुलांची बेडरूम कुठे असली पाहिजे? नवविवाहित लोकांची बेडरूम पूर्व ईशान्य आग्नेयला आली किंवा ब्रह्मस्थानाच्या आसपास आली तर घटस्फोट होतात. झोपण्याची जागा कुठे? वायव्य दिशा, पश्चिम दिशा किंवा नैऋत्य दिशा. इथे लग्न होऊन सुद्धा अपत्य प्राप्ती होत नाही. सात सात आठ आठ वर्ष वास्तूतले बदल केले, उपाययोजना केल्या, कुंडलीचं न्यूमरोलॉजीचं मार्गदर्शन झालं, अपत्य प्राप्ती झाली. हे कशाचे विषय? मार्गदर्शन केल्याचे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही प्रत्येक गोष्टीला योग्य मार्गदर्शन घेणे खूप गरजेचे आहे. आणि अजून एक घटस्फोटाची महत्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, संशयी वृत्ती ही व्हॉट्सअपमुळे सध्या वाढलेली आहे.
त्यामुळे लक्षात ठेवा, आपण कुठल्याही पद्धतीने दोन गोष्टी अशा भक्कम कायमस्वरूपी आयुष्यात परफेक्ट ठेवल्या तर आयुष्यात तुमचं कधीच कुठलं वाकडं होऊ शकत नाही. त्या दोन गोष्टी, एक फॅमिली आणि दुसरं तुमचं शरीर. शरीराला व्यायाम द्या, आहार उत्तम ठेवा, उत्तम आरोग्य तुमचं चालू ठेवा. तुम्ही जिमला जा, जॉगिंग करा, व्यायाम करा, प्राणायाम करा. Health is wealth. Number दोनची गोष्ट, तुमच्या फॅमिलीकडे लक्ष द्या. घरातली जी महिला आहे ती सकाळपासून रात्री झोपेसपर्यंत रांधावाडा, उष्टी काढा या सगळ्या गोष्टीमध्ये असते. मग तुम्ही त्या महिलेला आल्यानंतर दोन शब्द बोलणे, घरामध्ये आपण प्रत्यक्ष चर्चा करणे, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, संशयाचं भूत हे कोणाच्याही मनात केव्हाही येऊ शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, एक महत्त्वाचा प्रसिद्ध व्यक्ती दादा कोंडके यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की मी सगळं काही मिळवलं पण लग्न नाही केलं ही सर्वात मोठी चूक आहे. कारण आज माझे शेवटचे क्षण आहेत आणि त्या शेवटच्या क्षणाला उशापाशी माझं कुणीही नाहीये, माझ्या पायापाशी बसायला कुणी नाहीये, फक्त डॉक्टर येता जातात आणि नर्स येता जातात. मग विचार करा, लग्न होणं आणि घरात बायको असणं, आपली फॅमिली असणं, आई वडील असणं किती महत्वाचं आहे. कुटुंब व्यवस्था भक्कम होती. घटस्फोटाचं दुसरं कारण, आज घरामध्ये मोठा माणूस नाहीये, ज्येष्ठ व्यक्ती नाहीये. कारण आजच्या आजच्या प्रत्येक मुलीला फ्रीडम पाहिजे, प्रत्येक मुलाला आई वडील मुलं सगळ्या गोष्टींपासून सुटका पाहिजे. मुलंही नकोय अशी कंडिशन झाली आई वडिलांचा तर विषय संपला. मिया बीबी हम दोनों घर में अलग अलग बेडरूम में और व्हाट्सएप के और फेसबुक और ट्विटर पे, ही अशी संस्कृती आहे. त्यामुळे घरामध्ये कुळधर्म कुळाचार व्यवस्थित व्हायला पाहिजेत. घरामध्ये आपण नित्य नियमाने देवपूजा व्हायला पाहिजे. घरामध्ये आपल्याकडे जे काही श्राद्ध पक्ष असतं ते श्राद्ध पक्ष वेळेवर होणं गरजेचं आहे. आपलं घर वास्तूच्या नियमानुसार परफेक्ट व्हायलाच पाहिजेत. घरामध्ये मंत्रोच्चार होणे, नित्य नियमाने पूजा होणे हे सर्वात महत्वाचं आहे. घराचं वातावरण आनंदी सुखी ठेवायचंय. बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप घरामध्ये होऊ द्यायचा नाहीये. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचं वाईट कसं होईल बघायलाच लोक बसलेले आहेत, मग त्यांना चान्स देऊ नका. कारण मी नेहमी माझ्या क्लायंटला सांगतो, अरे पेपरमध्ये ज्या न्यूज येतात ना त्या न्यूज तुमच्या घरातल्या नको आहेत. त्या पेपरमधल्या न्यूज वाचायच्या आणि तिथल्या इथे सोडून द्यायच्या, त्याची पुनरावृत्ती आपल्या घरामध्ये नको. तर मित्रांनो, पार्ट वन आहे, सविस्तर अजूनही बरीचशी डीपमध्ये माहिती देतोय. त्यामुळे लक्षात ठेवा, सगळ्यांनी एकमेकांना समजून घ्या.
सून ही आपली मुलगी आहे, सासू ही आपली आई आहे, सासरा हा आपला वडील आहे. त्यामुळे लक्षात ठेवा की तुम्ही आपल्या आई वडिलांकडेच जात आहात, म्हणजे तुम्ही सासरी जात आहात. हे एवढं जरी तुम्ही सांभाळलं ना तरी लक्षात ठेवा घटस्फोट कमी होतील. आणि आज काय झालेलं आहे, पेशन्स संपलेले, त्यामुळे कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो, वेळ लागतो. चाळीस चाळीस वर्ष लागतात चांगलं व्हायला आणि वाईट व्हायला एक सेकंद सुद्धा लागत नाही. तुमच्याच आई वडिलांनी कसे दिवस काढले बघा, कसे संसार केले, किती हाल अपेष्टा सहन केल्या, किती अपमान सहन केले, तरी पण ती आज आपली आई वडिलांबरोबर ती आणि आपल्या कुटुंबावरती भक्कमपणे उभी आहे आणि रोजचा रामरगाडा संसाराचा नेते. त्या आईकडनं आजीकडनं एकच गोष्ट शिका, ऐका शिका, क्या खाना तो दम खाना. त्यामुळे पोरांनो लक्षात ठेवा, घटस्फोटासारखा मोठा शाप आपण आपल्या आयुष्याला लागून देऊ द्यायचा नाही. हीच माझी तुम्हाला चरणी विनंती परमेश्वरा की कोणाच्याही घरामध्ये घटस्फोटासारखा शाप होऊ देऊ नका. हा व्हिडिओ सगळ्या जगात फॉरवर्ड करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येतोय. शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद.